चाळीसगाव येथे माता रमाई यांच्या 125व्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक. चाळीसगाव माता रमाई आंबेडकर यांच्या 125व्या जयंतीनिमित्त चाळीसगाव शहरात भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. माता रमाई या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी होत्या आणि त्यांनी त्यांच्या वादळी आयुष्यात खंबीर साथ दिली होती. त्यांनी अनेक सामाजिक कार्यांमध्ये सक्रिय भूमिका बजावली होती. त्यांच्या त्याग आणि बलिदानाला आदराने स्मरण करण्यासाठी या मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीत विविध सामाजिक संघटना, राजकीय पक्ष आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. माता रमाई यांच्या जीवनकार्यावर आधारित विविध घोषणा आणि संदेश यावेळी देण्यात आले. मिरवणुकीच्या मार्गावर ठिकठिकाणी माता रमाई यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या मिरवणुकीमुळे माता रमाई यांच्या कार्याचा संदेश घरोघरी पोहोचला आणि त्यांच्या त्यागाची लोकांना पुन्हा एकदा आठवण झाली. आयोजक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, तरुण बौद्ध मंडळ, भीमनगर मित्र मंडळ, भीमशक्ती मित्र मंडळ, सुवर्णाताई नगर, संविधान नगर, मातोश्री रमाई नगर, आनंदवाडी, पंचशील नगर, प्रबुद्ध नगर, मिलिंद नगर. विशेष माता रमाई यांच्या 125व्या जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रम, विविध सामाजिक संघटना आणि नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. माता रमाई यांच्या जीवन कार्यावर आधारित संदेश आणि घोषणा. मिरवणुकीच्या मार्गावर ठिकठिकाणी प्रतिमा पूजन. या बातमीमध्ये माता रमाई यांच्या जीवनातील काही महत्त्वाच्या घटना आणि त्यांच्या कार्याचा उल्लेख आहे. तसेच मिरवणुकीच्या आयोजनाची माहिती देण्यात आली आहे. Gramastha liveचे संपादक किसनराव जोरवेकर आणि संपर्कासाठी महेंद्र सूर्यवंशी आणि बबलू आहिरे, चाळीसगाव.